नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग 2 परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न ही सिरीज चालू आहे. या सिरीज मधलं हे 22वी व्हिडिओ आहे मित्रांनो. तिसरं प्रकरण जे आहे वर्तुळ, त्या प्रकरणातला एक संकल्पना, त्या प्रकरणातला एक प्रमेय, त्यावर आधारित गणित बोर्डाच्या परीक्षेला नक्कीच येणार आहे, आज आपण बघणार आहोत. तर जीवांच्या बाह्यछेदनाचे प्रमेय आज आपण पाहण्याचा प्रयत्न करू आणि या प्रमेयावर आधारित गणित आपण बघूयात. मित्रांनो, ही सिरीज खूप महत्वाची आहे. तुम्हाला माहिती आहे, या सिरीजमध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण नवीन संकल्पना, नवीन गुणधर्म, सूत्र यावर चर्चा करतो आणि त्या संकल्पनेवर, सूत्रावर, गुणधर्मावर आधारित बोर्डाच्या परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न जे आहेत त्यावर चर्चा करत असतो. त्यामुळे ही सिरीज तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्वाची आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फक्त हीच व्हिडिओ बघितलेली आहेत त्यांनी याच्या अगोदरच्या सगळ्या व्हिडिओ बघा, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहेत. आणि इथून पुढच्या अपलोड होणाऱ्या सगळ्या व्हिडिओ सुद्धा बघा. आणि इथून पुढच्या अपलोड होणाऱ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावे असं वाटत असेल तुम्हाला आणि तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर तो आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला जाऊयात आपण मुख्य मुद्द्याकडं, या संकल्पनेकडं. मित्रांनो, इथे तुम्हाला एक प्रश्न दिसतोय. तर प्रश्न पाहण्याच्या अगोदर आपण जे सूत्र जे आहे या आकृतीवरून ते कसं तयार होतं ते बघा. समजा माझ्याकडे अशा प्रकारे एक आकृती असेल, वर्तुळ आहे आणि या वर्तुळाच्या दोन जीवा एकमेकांना बाहेर छेदतात. तर इथं सूत्र कसं तयार होतं लक्षात घ्या. इथं आहे ए, बी, सी, डी आणि ई. मित्रांनो, अशी आकृती आली, या दोन जीवा एकमेकांना वर्तुळाच्या बाहेर छेदतात. तर सूत्र तयार करताना लक्षात घ्या, हा जो ए आहे ना, ए तो सगळीकडे पाहिजे, ए सगळीकडे पाहिजे, एवढं टार्गेट लक्षात ठेवायचं. आणि मग पहिली जी आहे ना वरची जीवा कंप्लीट करा. ही ऍक्च्युली छेदिका तयार झाली, पण बीसी ही जीवा इकडे वाढली. हिचे दोन भाग काय झालेत, एबी आणि बीसी. पण एबी आणि एबी गुणिले बीसी जर तुम्ही लिहिलं, समजा एबी गुणिले बीसी लिहिलं तर इथं ए नाही आला, ए इथंच आलाय, पण आपल्याला ए इथं पण पाहिजे. मग काय करायचं, एबी गुणिले एसी करायचं. इथं सूत्र कसं तयार होतं बघा, एक सूत्र तयार होतं एबी गुणिले एसी. समजलं? एकदम साधी साधी सोपी गोष्ट. एबी गुणिले एसी, ए सगळीकडे पाहिजे. एबी गुणिले बीसी नका लिहू, चुकेल. परत सांगतोय, एबी गुणिले बीसी नका लिहू, चुकेल. एबी गुणिले एसीच पाहिजे. एबी गुणिले एसी सगळीकडे ए पाहिजे, एबी गुणिले एसी. त्याच्यानंतर खाली बघा एडीई आहे, मग तिथे एडी गुणिले, तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे, एडी गुणिले डीई लिहू शकता आणि एई लिहू शकता, पण त्याच्यातलं एकच ऑप्शन बरोबर असणार आहे. एबी गुणिले डीई लिहायचं नाही, कारण सगळीकडे ए पाहिजे, म्हणून एडी गुणिले एई लिहा. तर हे सूत्र झालं. तर अशा प्रकारे मित्रांनो हे सूत्र तुम्ही वापरू शकता. केव्हा वापरू शकताय? ज्यावेळेस अशा प्रकारचा प्रश्न असेल जिथं तुम्हाला रेषाखंडांच्याच लांबी दिलेली आहे. पण इथं आणखी एक सूत्र तयार होतं कोनांशी रिलेटेड. समजा जर तुम्हाला CAE या कोनाचं माप विचारलं, कोन CAE, असा सुद्धा प्रश्न इथं विचारला जाऊ शकतो की या कोनाचं माप लिहा. आता जर या कोनाचं माप तुम्हाला विचारलं असेल तर त्याचं माप काढताना हे जे दोन कंस आहे बघा, हा एक कंस आहे BD आणि हा दुसरा एक कंस आहे CE, या दोघांचा संबंध येतो. मग काय करायचं, हे दोन कंस आहे, याच्यातला मोठा कंस कुठला दिसतोय CE, लहान कंस कुठला दिसतोय BD. तर 1/2 गुणिले मोठा कंस जो आहे CE, कंस CE वजा कंस BD करायचं, मोठ्या कंसातून लहान कंस वजा करायचं. बघा लक्षात घ्या, कोन CAE बरोबर 1/2 कंसामध्ये CE वजा BD. अतिशय सोपं आहे, म्हणजे मोठ्या कंसातून लहान कंस वजा करायचा. अशा प्रकारे आपल्याला हे सूत्र वापरता येईल. आता मला सांगा, ही जी आकृती आहे, या आकृतीमध्ये मी कुठलं सूत्र वापरू? दोघांपैकी एक सूत्र आपल्याला वापरावं लागतं, बरोबर. तर या प्रश्नामध्ये मी कुठलं वापरू, म्हणजे कधी वरचं सूत्र वापरलं पाहिजे, कधी खालचं सूत्र वापरलं पाहिजे, हे जरा आपल्याला ठरवता आलं पाहिजे. तर चला आता आपण या प्रश्नाकडे बघू. पहिल्या या प्रश्नामध्ये जर बघितलं तर आपल्याला दिलंय PQ दिलाय 6, पुढे बाबा हा PQ 6 दिलाय, त्याच्यात QR आपल्याला दिलेला 10, PS दिलाय 8, तर आपल्याला TS काढायचा, TS काढायचा. पण TS काढण्याच्या अगोदर PT काढावं लागेल. इथं रेषाखंडाच्या लांबी दिल्या, त्या कोणाचा काय विषय आहे का नाही, हे सूत्र वापरून चालणार नाही. तर आपल्याला इथं सूत्र कुठलं वापरलं पाहिजे, हे वरचं सूत्र वापरलं पाहिजे. ठीक आहे, आता ते सूत्र आपण वापरू. तर आता बाकी हे सगळं बिनकामाचा जो विषय तो आता रफ करू. हा ओके. आता बघा वरचं सूत्र वापरताना आपण आता इथं लिहायचं जीवांच्या बाह्य छेदनाच्या प्रमेयानुसार असं वाक्य लिहायचं आणि मग सूत्र लिहायचं. बाबा कसं, पहिला वरचा भाग कव्हर करा, PS गुणिले PT, P सगळीकडे पाहिजे, PS गुणिले PT, P सगळीकडे पाहिजे, बरोबर. परत P पासून सुरुवात, PQ गुणिले PR, PQ गुणिले PR झालं. आता या सूत्रामध्ये किमती टाका आणि आपल्या उत्तरापर्यंत पोहोचा. PS गुणिले PT, मला सांगा PS किती बाबा, 8 आहे, लिहून टाका 8 गुणिले PT माहिती नाही, PQ किती 6 आणि PR किती आहे बाबा, PR 10 नाहीये, PR म्हणजे PQ अधिक QR, 6 अधिक 10 किती झाले, 6 अधिक 10 16. आता 8 गुणिले PT 8 PT, 16 96, PT आपल्या जागेवर 96 आपल्या जागेवर 8 गुणिले इकडे आले भागिले 8, मग PT बरोबर किती, 12 8 96, म्हणजे PT बरोबर मला मिळालं 12. आता बघा हे PT 12 आहे आणि मला TS काढायचा आहे, TS, मग या 12 मधून हे 8 वजा केले की TS मिळतो. मग इथं लिहायचं TS काढण्यासाठी PT वजा PS वजा करावं लागणार, PT मधून PS वजा करावं लागणार आहे. या संपूर्ण PT मधून हा PS जर का मी वजा केला तर मला TS मिळणार आहे. म्हणजे 12 वजा 8, PT 12 आहे, PS 8 आहे, 12तून 8 गेले 4, म्हणजे TS बरोबर किती आलं, 4 आलं. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जो प्रश्न आहे तो आपण सोडू शकतो, एकदम सोपा होता. ठीक आहे, तर लक्षात घ्या. आता आपण आणखी एक गुणधर्म बघूयात, आणखी एक गणित बघूयात या संकल्पनेवर आधारित. आता आधारित बघा बघा आता इथे जर विचारलं आकृती तीच आहे, तसं बघायला गेलं तर या आकृतीमध्ये ME असं पण सूत्र तयार होऊ शकतं. ME गुणिले, बघा ही बाजू जर बघितली ME गुणिले MN हे सूत्र तयार होऊ शकतं, किंवा M आणि बरोबर MF गुणिले MS MF गुणिले MS हे सूत्र तयार होऊ शकतं, याचा वापर करू शकतो. पण इथं वापर करता येईल का? इथं जर तुम्ही बघितलं तर इथं हा कोन कंस दिला आणि हा पण कंस आहे, कंसाचा विषय आहे आणि कोनाचं माप काढायला सांगितलंय, मग दुसरं सूत्र वापरावं लागणार आहे. कुठला कोन बाबा? NMS, NMS या कोनाचं माप मला काढायचं. मग सूत्र 1/2 कंसामध्ये हे जे दोन कंस आहेत, हा NS आणि हा दुसरा EF, या दोघांची वजाबाकी, माप कंस NF माप कंस NS वजा माप कंस यांची वजाबाकी करायची, मोठ्या कंसातून छोटा कंस वजा करायचा, EF, बरोबर झालं. आता बघा 1/2 कंसामध्ये NS किती आहे बाबा? 125 आणि वजा 37, ठीक आहे. 1/2 गुणिले 125 मधून 37 गेले, 125 वजा 37, 5तून 7 जात नाही, 15तून 7 गेले 8, हातच्याला 1 आला, 2, 12तून आपल्याकडं 4 गेले 8, 88, 1/2 गुणिले 88, 88ला 2ने भाग लावा, बेचोक 8 बेचोक 8 झाले 44. तर अशा प्रकारे इथं हे सूत्र वापरू शकतो. आकृती एकच आहे पण सूत्र दोन आहेत, पण कुठलं सूत्र कधी वापरायचं हे समजलं पाहिजे. यासाठी आपण ही दोन वेगवेगळी गणितं बघितलेली आहेत. तर बघा मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात घ्या. आपले बरेचसे विद्यार्थी आहेत ज्यांना गणित विषय अवघड जातो, गणित भाग 1 गणित भाग 2 अवघड जातो. पण अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण आपल्या एका ॲपवरती स्पेशल कोर्स बनवला आहे. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. ज्यांनी अजून आपला ॲप डाउनलोड नसेल केला त्यांनी प्ले स्टोअरला जाऊन आपला ॲप डाउनलोड करा. त्याचबरोबर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही तो ॲप डाउनलोड करा. या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये आपण काय केलंय, गणित भाग 1 आणि 2च्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर सगळे महत्त्वाचे गुणधर्म, सूत्र यावरती सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. आणि या कोर्समधल्या गणिताचा जर तुम्ही अभ्यास केला, व्हिडिओचा अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा तुमच्या सहामाही परीक्षेसाठी होईल, तुमच्या पूर्व परीक्षेसाठी होईल आणि बोर्डाच्या परीक्षेसाठी तर हमखासच होईल. या कोर्समध्ये मी 3 दिवस आठवड्यातून लाईव्ह सुद्धा येत असतो. लाईव्ह येऊन महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा करत असतो. त्याचबरोबर महत्त्वाच्या नोट्स, सूत्र, गुणधर्म आणि त्याचबरोबर इम्पॉर्टंट तुम्हाला प्रश्नपत्रिका सुद्धा या ॲपवरती बघायला मिळतील. तर आत्ताच आपला ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स जो आहे तो परचेस करा. कोर्स किती रुपयाला? फक्त 49 रुपयाला. फक्त 49 रुपयामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकताय. महिन्याला 49 रुपयाचा रिचार्ज आहे. ठीक आहे, तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.